घरच्या स्वयंपाकघरात जेव्हा साजूक तुपाचा सुगंध दरवळतो आणि त्यात वेलदोडा, जायफळ मिसळलेली खरवसाची मिठास मिसळते, तेव्हा तयार होतात अगदी मनापासूनचे खरवस लाडू. आज आपण हीच पारंपरिक घरगुती रेसिपी शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर हे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी एका मोठ्या पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी ठेवायचं आहे. यामध्ये छोट्या पातेल्यात इथे 3 लिटर खरवसाचे दूध घेतलेलं आहे. झाकण लावून आपण हे अर्धा ते पाऊण तास शिजवून घेणार आहे. हीच प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये डब्यामध्ये हा खरवसाचे दूध घालायचे आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. सुरीच्या मदतीने चेक करायचं आपला kharvas व्यवस्थित शिजलेला आहे. गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि हा जो kharvas आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा. यानंतर याचे काप करून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्या वड्या किसणीच्या मदतीने किसून घ्यायच्या आहेत. यासाठी तुम्ही मोठ्या आकाराची किसणी वापरा. आता हे लाडू बनवण्यासाठी तुम्हाला जे चिकाचे दूध आहे ते ताजे वापरायचे आहे. शिळं झालेलं दूध वापरायचं नाही, यामुळे लाडूची चव पूर्णपणे बिघडते. हे बघा, अशा पद्धतीनं वड्या कट करून घ्यायच्या. अगदी व्यवस्थित आपला हा चीक शिजलेला आहे. यासाठी तुम्ही गाईचे किंवा म्हशीचे दूध वापरू शकता. आता आपण हा kharvas पूर्ण व्यवस्थित किसून घेऊया. यासाठी मोठ्या किसणीचा वापर करायचा आहे. अशाच पद्धतीनं आता सर्व kharvas आपण किसून घ्यायचा. यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा किसलेला kharvas काढून घ्यायचा. आजची रेसिपी ही माझ्या मावशीने बनवलेली आहे. इथे सर्व kharvas किसून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर 3 लिटर चिकाचे दूध घेतलेले, तर त्यासाठी आपण 2 किलो साखर घ्यायची आहे. यानंतर गॅसची फ्लेम चालू करायची आणि हे मध्यम गॅसवरती साखर विरघळेपर्यंत परतून घ्यायचं. आता हा खरवसाचे लाडू बनवण्यासाठी हे जे भांडं वापरलेलं आहे, जो किस आपण परतून घेण्यासाठी, ते तुम्ही जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे. यामुळे kharvas खाली लागणार नाही. त्याचबरोबर मध्यम आचेवरती आपल्याला हा kharvas भाजून घ्यायचा आहे.
इथे पाहू शकताय साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर थोडंसं हे मिश्रण सैलसर होईल. परत आपण कमी गॅसवरती हे मिश्रण 7 ते 8 मिनिट भाजून घ्यायचं. व्यवस्थित हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालं पाहिजे. तुम्ही बघू शकताय साखरेचं पाणी इथं यामध्ये तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण मी आणखी 8 ते 10 मिनिट परतून घेणार आहे. लक्षात ठेवायचं, हे मिश्रण परतत असताना एकसारखं याला हलवत राहायचं आहे. यामध्ये जायफळ पूड आणि वेलदोडा पूड घालायची आहे. तर इथे मिश्रण भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. हे बघा, अगदी सहजपणे याचे लाडू वळले जातात. खूपच स्वादिष्ट ही रेसिपी तयार होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या marathi.recipes चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन आहे तिथे सुद्धा क्लिक करा. यामुळे मी ज्या अशा छान छान रेसिपी अपलोड करते याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.